इच्छामरण मागायला मराठी भाषा न्यायालयात गेली एकदा. इच्छामरण मागायला मराठी भाषा न्यायालयात गेली एकदा, तर तिची मराठीतून कैफियत ऐकायला न्यायालयात नव्हती सुविधा. मग बिचारी बसली बोलत स्वगत स्वतःशी, ज्ञानेश्वरी गीताई धरून उराशी. म्हणाली, मराठी माणसांनाच वाटते हल्ली मराठी बोलायची लाज. मराठी माणसांनाच वाटते हल्ली मराठी बोलायची लाज. इंग्रज गेले तरीही सगळे गुलामच इंग्रजीचे आज. आता आईची झालीये मॉम आणि बाबांचे झालेत डॅड. आता आईची झालीये मॉम आणि बाबांचे झालेत डॅड. मराठी शाळा पडल्या तोस आणि कॉन्व्हेंटचंच आलंय फॅड. परवाच एका कामवालीनं सांगितलं मालकिणीला, उद्या कानवटात न्यायचे बॉबला, जमणार नाही यायला. कानवट म्हणजे कॉन्व्हेंट होतं हे नंतर कळलं मालकिणीला, आणि बॉब म्हणजे बाबू तिचा हे समजल्यावर तर गरगरायलाच लागलं तिला. रिक्षा, दूध, पेपरवाल्याशी हिंदीतच का बोलायचं? त्यांना मराठी कळत नाही हा आपलाच अपराध असं का मानायचं? राजकारण्यांचाही मराठी बाणा मतांपुरताच उफाळून येतो. स्वतःच्या मुलांच्या प्रगतीसाठी त्यांनाही इंग्लिश मीडियमचाच टेकू लागतो. परदेशस्थ मराठी मंडळी साबुदाण्याचे पापड इथून मागवतात, सत्यनारायणाची ध्वनिमुद्रित पूजा सुद्धा तिथे घालतात, पण मातृभाषा मराठी हे सांगताना त्यांची जीभ जड होते आणि त्यांच्या आई वडिलांसारखीच मी मराठी पोरकी होते. कशाला मला जगवण्याची नाटकं, द्या ना मला इच्छा मरण. कशाला मला जगवण्याची नाटकं, द्या ना मला इच्छा मरण. रोज गुदमरतोय जीव माझा, मृत्यूलाच मी जाईन शरण. मराठीची ऐकून व्यथा माझे डोळे भरून आले. मराठी शाळेतच जातो ग मी, हात जोडून तिला सांगितले. खिन्न हसून ती म्हणाली, तू एवढासा कुठवर पुरशील? मग मीही म्हणालो तिला, जरा मराठ्यांचा इतिहास आठवशील? सोळाव्या वर्षीच घेतली होती ना शिवाजीनं स्वराज्याची प्रतिज्ञा. खेळगडी सवंगड्यांसह जिंकला होता ना अजिंक्य तोरणा. अगं सामान्यातलं असामान्यत्व जेव्हा जागृत होतं, अशक्यांना शक्य करत क्रांतीचं बीज रुजतं. मी मांडीन तुझी कैफियत, वचन दिलं मी मराठीला. मी मांडीन तुझी कैफियत, वचन दिलं मी मराठीला. म्हणूनच तर आज इथे सल तिचा बोलका केला. म्हणूनच तर आज इथे सल तिचा बोलका केला.
ही कविता माझा मुलगा अनुराज राजाध्यक्ष, जो मराठी शाळेत शिकला, त्यानं नववीत असताना लिहिली होती. ती आज मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं तुमच्यासमोर मी सादर केली. जर तुम्हाला ती आवडली, पचली आणि रुचली असेल तर जरूर त्याच्या नावासहित इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.